राधा कृष्ण राधा कृष्ण एकनाथ बांधा, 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 एकनाथ बांधा,
एकनाथ बांधा, एकनाथ बांधा, एकनाथ बांधा, एकनाथ बांधा.
राधे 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 राधा कृष्ण.
तालुका औसा, जिल्हा लातूर असतील तर त्यांनी हनुमंत यादव.
नमस्कार, पहा आम्ही आज
पालखी बघायला आलो.
पालखीचं दर्शन घ्यायला आलेलो आहे. त्यामुळे खूप सुंदर आणि छान वातावरण आहे. मंदिरात गर्दी पहा.
मंदिरात खूप गर्दी आहे. आता ज्ञानेश्वरांची पालखी आली आहे पुण्यात. तर आम्ही आता त्या पालखीचं दर्शन घ्यायला आलोय, बघू शकता. तर आम्ही चाललोय आता.
तुम्ही पण सगळेजण आलेत का पालखीला? पालखीचं दर्शन घ्या, खूप छान वाटतंय, मस्त आहे.
खूप गर्दी आहे, सामान वगैरे म्हणजे
मेळा भरल्यावानी खूप सुंदर आहे, छान.
माझ्यासोबत माझी मामी आहे आणि मामीची मुलगी आहे. हे पहा. बोल ना.
खूप गर्दी आहे. गर्दी. बोल ना, बोल ना, बोल की हसू नको. दाखव ना, गर्दी दाखव.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.